नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. दापोलीत आयोजित संविधान दिन कार्यक्रमात भारतीय संविधान जगात सर्वश्रेष्ठ असल्याचं प्रतिपादन मंत्री योगेश कदम यांनी व्यक्त केलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना ही सर्वसामान्यांच्या हक्काचं रक्षण करणारी आणि लोकशाही बळकट करणारी असल्याचं त्यांनी सांगितले. संविधानामुळे देशातील प्रत्येक नागरिकाला समान हक्क मिळाले असून समाजाला दिशा देण्याची ताकद या संविधानात आहे, असंही त्यांनी नमूद केले. कार्यक्रमाला स्थानिक मान्यवर, विविध पक्षाचे कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंत्री कदम यांच्या भाषणाने संविधानाबद्दल अभिमानाची भावना अधिक दृढ झाल्याचं दिसून आले. Bureau report, kokanvarta news, Dapoli.
ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.